नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण तिळगुळ पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी पुढील प्रमाणे घेतले. या वाटीच्या मापाने 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत, 1 वाटी शेंगदाणे आहेत. 1.5 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे असं 2.5 वाट्या हे झालं. त्याच्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ही वाटी पूर्ण भरून घेतलेली आहे. डाळीचं पीठ घेतलेलं आहे, वेलची पावडर, थोडं तेल आणि हे पोळी करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आपण लहान गॅसवरतीच भाजून घेणार आहे. हे तीळ चटचट वाजेपर्यंत भाजून घ्यायचे. लहान गॅसवरती भाजल्यामुळं काय होतं, तिळाला कडवटपणा येत नाही. जर गॅस मोठा केला तर तीळ करपले जातात आणि तिळाला थोडासा कडवटपणा येऊ शकतो. तीळ भाजलेले कसे ओळखायचे? हातामध्ये थोडे तीळ घेऊन हे अशा आपण बारीक करून बघायचे, अशी याची पावडर तयार होते. मग समजायचं की आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे पण इथं बारीक करून भाजून घेऊ. आता हे आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी 1 चमचा तूप घालते. 1 चमचा तुपावरती आपण हे बेसन पीठ, 2 चमचे बेसन पीठ घालणार आहोत. ते भाजून घेऊ. हे बेसन घातल्यामुळे काय होतं, आपल्या सारणाला बाइंडिंग छान येते, म्हणून बेसन नक्की वापरा. आता हे बेसन भाजून झालेलं आहे. हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवून देऊ. आता आपण पोळीसाठी लागणारे कणिक भिजवून घेऊ. इथे 1 वाटी कणिक घेतलेली आहे मी. याच्यामध्ये 2 चमचे बेसन घालणार आणि याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहे. 2 ते 2.5 चमचे घातले तरीही चालतं. तेलामुळे आपली पोळी एकदम खुसखुशीत होते. चवीपुरतं मीठ घालू. आता हे सगळं पिठाला चोळून घेऊ. आता आपण हे सगळं तेल ह्या पिठाला चोळून घेतलेलं आहे. असं रवाळ रवाळ टेक्स्चर येतं याचं. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊ. मी इतपत पीठ सैल भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती 1 चमचाभर तेल घालून याला मळून घेऊन एक 15 ते 20 मिनिट आपण झाकून ठेवू.
आता मी हे तीळ आणि शेंगदाणे मिक्सरवरती बारीक करून घेते. मी हे अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेलं आहे. बंद चालू बंद चालू करत हे मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालू, थोडं जायफळ पण किसून घालू याच्यावरती. आणि आता हा जो गूळ आपण फोडून घेतलेला आहे ना, किसून घेतलेला, हा गूळ याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता हा एकत्र करू. तर हे आपण बेसन पीठ भाजून घेतलेलं हे पण याच्यामध्ये घालू. हे सगळं एकत्र करू. हे सारण जवळजवळ 8 ते 10 दिवस आरामात राहू शकतं. आता आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे 1 ते 2 मिनिट असं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं एकजीव होईल. मिक्सरला फिरवून घेऊ. हे अशा पद्धतीने आता हे वाटून घेतलेलं आहे. हे अशी मूठ बसते याची. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून पाव वाटी किंवा अर्धी वाटी गूळ वाढवू शकता. हे अशा पद्धतीने आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊ. आता आपलं हे पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आपण याचे गोळे करून घेऊ. आपण आता याची वाटी तयार करून घेऊ. असं आत दाबत दाबत हे पोळीचे उंडा बनवून घ्यायचा. या पोळ्या करायला खूप सोप्या आहेत. एकदा दोनदा ट्राय केल्या की सहज जमू शकते. असं हातावरती दाबून घ्यायचं. असं हातावरती दाबल्यामुळे काय होतं, हे सारण सगळीकडे पसरतं. अशा पद्धतीने हे लाटून घेतलेले आहे. तुम्हाला दिसत असेल की आपलं सारण पूर्णपणे सगळीकडे पोळीमध्ये पसरलेलं आहे. हे पण मी भाजून घेते. अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या करून घेते. थोडी गरम झाली की आपण हे उलटून दुसऱ्या बाजूला घालायचे आणि वरून तेल लावून घ्यायचं.
आता ही आपली दुसरी पण पोळी भाजून झालेली आहे, ते पण आपण एका ताटावरती काढून घेऊ. आज आपण तिळगुळाची पोळी कशी बनवायची ती बघितली. आपली पोळी एकदम खुसखुशीत झालेली आहे. मी तुम्हाला एक पोळी मोडून दाखवते. पोळ्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. सारण पण बघा एकदम काटापर्यंत गेलेलं आहे. छान झालेत पोळ्या, अगदी मऊ आणि एकदम मऊसूत पोळ्या झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.